राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
शेकडो व्यापारी एकवटले आणि महाड नगरपालिकेवर धडकले. शहरामध्ये अनधिकृतपणे रस्ता अडवून व्यापार करणाऱ्यांबाबत तसेच अनधिकृतपणे विक्री व्यवसाय करणारे बाहेरील फेरीवाले याबाबत महाडमध्ये व्यापारी संघटना आक्रमक. आमचे व्यापारी सदस्य जरी चुकीचे आढळले तरी त्यांच्यावर कार्यवाही करण्यास मागेपुढे पाहू नका. वाहतूक कोंडी, अनधिकृतपणे रस्ता अडवणारे किंवा रस्त्यापर्यंत व रस्त्यावर माल ठेवणारे या सगळ्यांबाबत प्रशासनावर अकार्यक्षमतेचा ठपका ठेवत व्यापाऱ्यांकडून धडक कार्यवाहीची मागणी. महानगरपालिकेवर धडकलेल्या व्यापाऱ्यांमध्ये प्रामुख्याने पप्पूशेठ मुंदडा, कुमार मेहता, गणेश जंगम, सचिन पवार, सिद्धेश थरवल, महेश ओक, निखिल शेठ, मनीष मेहता, सचिन राऊत, राजू भंडारी, राजू शेठ शिंदे व व्यापारी संघटनेचे अध्यक्ष संजय मेहता यांच्यासह शेकडो व्यापारी सहभागी झाले होते.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.